सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचे निधन, मोठी बातमी मनोरंजन क्षेत्रातून. प्रसिद्ध मराठी आणि हिंदी मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे यांचे आज निधन झाले आहे. त्या वयाच्या केवळ 38व्या वर्षी कॅन्सरशी झुंज देत अखेर पराभूत झाल्या. पवित्र रिश्ता या लोकप्रिय हिंदी मालिकेमुळे प्रिया मराठे प्रेक्षकांच्या मनात घर करून गेल्या. त्याशिवाय त्यांनी मराठी मालिकांमध्येही दमदार भूमिका साकारल्या. चार दिवस सासूचे, तू तिथे मी, जयस्तुते, स्वराज्य रक्षक संभाजी, तुझंच मी गीत गात आहे अशा अनेक मालिकांमधून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. फक्त मालिकाच नव्हे, तर प्रिया मराठे यांनी हमने जीना सीख लिया, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी आणि ती आणि इतर या चित्रपटांमध्ये देखील काम केले. नकारात्मक भूमिका असो की मुख्य भूमिका, प्रत्येक वेळी प्रेक्षकांनी त्यांच्या अभिनयाला भरभरून दाद दिली. अशा बहुमुखी आणि लोकप्रिय अभिनेत्रीचा इतक्या लहान वयात झालेला मृत्यू हा मराठी तसेच हिंदी मनोरंजन विश्वासाठी मोठा धक्का आहे. प्रिया मराठे यांच्या अभिनयाचा ठसा कायम राहील. shivsandesh न्यूजतर्फे आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो.